घरात कोणीच नसल्याची संधी साधून अज्ञात चोरट्याने गाडगे_नगर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या गुरुदेव नगरातील अभियंता कॉलनीत घरफोडी केल्याची घटना एकवीस मार्चच्या रात्री करण्यात आली. अज्ञात चोरट्याने घरातील कपाटात असलेल्या चांदीच्या तोरड्या, ग्लास, चांदीचे नाणे, सोन्याच्या बांगड्या असा एकूण तेहतीस हजाराचा मुद्देमाल चोरी करून पसार झाले. या प्रकरणात गाडगे_नगर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल केला आहे.
शेजारी राहणाऱ्या किंवा पोलिसांना माहिती न देता एक कुटुंब घराला कुलूप लावून त्यांच्या मुलीच्या घरी गेले आणि इकडे लक्ष देऊन असणाऱ्या चोरट्यांनी बंद घरावर निशाणा साधला. घराला लावलेले कुलूप तोडून घरातील सोने चांदीचा ऐवज लुटून पसार झाले. ही घटना गाडगे_नगर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या गुरुदेव_नगर अभियंता कॉलनीजवळ एकवीस मार्चच्या रात्री घडली. साठ वर्षीय फिर्यादी प्रभाकर बाबाराव उघडे हे गुरुवारी एकवीस मार्चला पत्नीसह मुलीच्या घरी गेले. याचवेळी अज्ञात चोरांनी घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून कपाटामधील ठेवलेले रोख अठरा हजार रुपये चोरले. यासोबतच कपाटात असलेले लहान बाळाचे चांदीच्या तोरड्या, छोटे ग्लास, चम्मच, वाटी व लक्ष्मीची छाप असलेले प्रत्येकी दहा ग्रॅमचे पाच नाणे असे एकूण अंदाजे सत्तर पॉईंट ऐंशी ग्राम किंमत अंदाजे पाच हजार रुपये तसेच लहान बाळाचे कानातील सोन्याच्या बांगड्या वजन तीन ग्राम किंमत दहा हजार रुपये असा एकूण तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने लंपास केला. या घटनेत फिर्यादीने गाडगे_नगर पोलीस स्टेशन गाठून अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार दाखल केली. या प्रकरणात गाडगे_नगर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध कलम चारशे चौपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी भादवी गुन्हा दाखल केला असून चोरट्याच्या शोधात पोलीस लागले आहे.